नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. विस्तार अधिकारी जगताप यांची बदली रद्द करू नये, कर्मचारी संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन. धुळे जिल्हा परिषदेतील ग्रामपंचायत विभागाचे विस्तार अधिकारी बी डी जगताप यांची झालेली बदली रद्द करू नये अशी मागणी जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान बी डी जगताप हे आपल्या पदाचा गैरवापर करून कर्मचाऱ्यांना धमकावणे, अधिकाऱ्यांविरोधात तक्रारी करण्यासाठी ग्रामस्थांना भडकावत असल्याचा गंभीर आरोप कर्मचारी संघटनेने केलेला असून त्या संदर्भात आज मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यांची झालेली शिंदखेडा येथे बदली रद्द करू नये अशी मागणी देखील कर्मचारी संघटनेने केलेली असून या संदर्भात आज धुळे जिल्हा परिषदेसमोर कर्मचारी संघटनेने आंदोलनही केले. दरम्यान आजच्या या आंदोलनात कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज धुळे तालुक्यातील विस्ताराधिकारी श्री बी डी जगताप यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून धुळे तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांनी त्यांच्याविरुद्ध संघर्ष या ठिकाणी सुरू केलेला आहे. विस्ताराधिकारी पदाचं पर्यवेक्षक काम असताना देखील श्री जगताप हे पर्यवेक्षक काम त्यांचे व्यवस्थित नीट करत नाही. ग्रामसेवकावरती, ग्रामपंचायत अधिकाऱ्यावरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून कारवाई कशी करता येईल एवढाच त्यांचा या ठिकाणी ध्यास आहे. गावामध्ये जाऊन खोट्या नाटक तक्रारी देऊन तक्रार निर्माण करायच्या आणि पदाधिकारी आणि ग्रामपंचायत अधिकारी अडचणी आणण्याचा मानस या जगताप यांनी लावलेला आहे. त्यांच्याविरुद्ध आम्ही या ठिकाणी एल्गार पुकारत आहोत.